मी TV खूपच कमी पाहतो. त्यातल्या त्यात डेली सोप तर अजिबातच नाही बघत. त्यातले ते घाणेरडे राजकारण, ओव्हर ॲक्टिंग, फालतूपणा पाहिलं तर असं वाटतं की नकोच बघायला. पण अचानक यूट्यूबवरती हम बने तुम बने बघण्यात आला आणि गेली 1.5 वर्ष मी दररोज न चुकता या मालिकेचा एक भाग बघायला लागलो. दररोज एकच, अशासाठी की मालिका लवकर संपू नये
आई गं.
असं मनोमन वाटू लागलं होतं. पण आज तो दिवस आलाच ज्याला मी एवढे दिवस टाळत होतो. आम्ही पण टाळत होतो खूप. मी मनातल्या मनात बने परिवाराला स्वतःचा परिवार समजू लागलो होतो. या घरातील सर्व लोकांना माझे समजू लागलो होतो. आई आणि आप्पा तर काळजाच्या खूपच जवळचे होते. अगदी सुभानराव, पेंडसे काका आणि रॉकी पण <laughs> आपल्यातलेच वाटू लागले होते.
वा.
पण आज आता काहीच सुचत नाही आहे. खूप मन खूप दाटून आलं आहे. कोणा परिवारातली लोकांसोबत ताटातूट होते की काय असं वाटतंय. बने फॅमिली तुमची कायम आठवण येत राहील. ही फक्त एक मालिकाच नव्हती, तर हे संस्कार होते
आई गं.
जे की हसत खेळत रुजवले गेले.
वा.
फार छान, thank you. हे सगळ्या आमच्या भावना तुम्ही.